नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 40 साईज कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते एकदम परफेक्ट आणि सावकाश असं पाहणार आहे, जेणेकरून नवीन शिकणाऱ्या ज्या ताई आहेत त्यांनासुद्धा एकदम परफेक्ट असा आपला कटोरी ब्लाऊज जमेल. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला घ्यायची असते ब्लाऊजची उंची. तर पहा 14.5 इथं मी उंची घेणार आहे. 40 साईज आहे त्यामुळे पहा थोडीशी हाईट जी आहे ती जास्तच ठेवायची, कमी नाही ठेवायची. 14.5 इंच मी इथं उंची घेणार आहे, त्यामध्ये 1 इंच प्लस करून 15.5 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. जर तुम्ही पहा मोठ्या साईजमध्ये उंची जी आहे ती कमी ठेवली तर ब्लाऊजचे शोल्डर जे आहेत ते पहा पुढे येण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे ब्लाऊजची उंची जी आहे ती नेहमी पुरेपूर घ्यायची. इथं 15.5 इंचावरती मी असं मार्किंग करून घेतलं. अजून एकदा असंच मी 15.5 इंचावरती मार्किंग करून घेते इथे. आणि पहा 40 साईजमध्ये आपण शोल्डर घ्यायचं आहे 5.5 इंच. 8, 9, 10 इंचाच्या पुढे पहा शोल्डर आपण घ्यायचा आहे 5.5 इंच, म्हणजे पाठीमागचा गळा 8च्या पुढे असताना 5.5 इंच. अजून एकदा असंच मी 5.5 इंचावरती मार्किंग करून घेते आणि अशी एक लाईन ओढून घेतली. मुंडा पहा 6.25 इंच मी इथं घेणार आहे. तर मुंड्या उंची कमी कशी करायची असते याचा सुद्धा कमी किंवा जास्त तुम्हाला जर हवा असेल तर ते कशी कमी जास्त करायची असते याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे आणि बऱ्याच वेळा मी सुद्धा सांगितलेलं आहे मुंडा घेरानुसार तुम्हाला उंची जी आहे ती कमी जास्त करायची. जर तुम्हाला मुंड्याची उंची कमी करायची जमत नसेल किंवा जास्त करायची जमत नसेल तर तुम्ही सर्वसाधारणपणे इथे 6.25 इंच 40 साईजमध्ये मुंडा घेऊ शकता. 40 छातीचा चौथा भाग 10 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. 33 इंच आपली इथं कंबर आहे, त्यामुळे त्याचा चौथा भाग होतो 8.25 आणि त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी 9.25 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन आणि हे असं आपण जोडून घेऊया. या पद्धतीने. आता जर तुम्हाला जास्त मार्जिन लागत असेल, शिवण्यामध्ये जर कपडा जास्त लागत असेल तर तुम्ही 2 इंच मार्जिन सुद्धा घेऊ शकता.
1.25 इंचावरती मी इथून मार्किंग करणार आहे पाठीमागील मुंड्याला आकार देण्यासाठी. इथं 1.25 इंच आणि या इथे अर्धा इंच. जो फिटिंगचा आपला हा पॉईंट असतात इथे आपण फिटिंग करतो तिथे अर्धा इंच डाऊन करायचं आणि इथे मी 1.25 इंच घेत आहे. इथं मुंड्याची उंची आपली आहे 6.25, तर पहा त्याचा मध्य करायचा. जी काही तुम्ही मुंड्याची उंची घेता त्याचा असा मध्य करून मुंड्याला पहा या पद्धतीने आकार द्यायचे. आता हे पॉईंट घेतल्यामुळे काय होतं, तुमचा मुंड्याचा जो आकार आहे तो एकदम परफेक्ट येतो. पहा खूप सुंदर असा आकार जो आहे तो आपला इथं मुंड्याला आलेला आहे. आणि हे पॉईंट घेऊन जर आकार दिले तर तुमचा मुंडा सुद्धा बिघडत नाही, मुंड्यामध्ये फुगा वगैरे येत नाही. इथे मी 0.25 इंच घेतलं पहा पुढच्या मुंड्याला आकार द्यायला. इथून एक तिरकी लाईन ओढून घेतली आणि 0.75 इंच पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी घ्यायचा आहे 0.75 इंच आणि हा पाठीमागील मुंड्याला आपण आकार दिला 1.25 इंचावरती. इथे सुद्धा हे 1.25 इंच पॉईंट घेतलाय आपण. 0.75 इंच घेतलंय तर पहा इथे या पद्धतीने असे आकार द्यायचे. पहा किती छान असे आपले पुढच्या आणि पाठीमागच्या मुंड्याचे दोन्ही आकार आलेले आहेत, इथे पाहू शकता. आता गळ्याची रुंदी घेऊया. 2.25 इंच मी इथं गळ्याची रुंदी घेणार आहे. आणि इथे तुम्ही पाठीमागचा गळा जो आहे तो 8, 9, 10 कितीही घेऊ शकता. आता आपण डायरेक्ट फ्रंट पार्टचं ड्राफ्टिंग करूया. इथे मी घेतलेला आहे 2.25 इंच. पुढचा गळा आहे 6, त्यामध्ये मी अर्धा इंच मार्जिन मिक्स करून 6.5 इंचावरती इथं मार्किंग करून घेतलं आणि इथे पहा मी 2.5 इंच घेतलेलं आहे आणि एक लाईन अशी ओढून घेऊया या पद्धतीने आणि इथं गळ्याला आकार देऊन घेऊ. क्रॉस पट्टीचं मार्किंग करून घेऊया. 2.5 इंच इथे घेतलेलं आहे मी 2.5 इंच आणि इथे सुद्धा पहा मी असं 2.5 इंचावरती मार्किंग करून घेते आणि एक लाईन ओढून घेते. पहा इथे या पद्धतीने. आणि क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी इथून घ्यायचं आहे 0.75 इंच. नेहमी पहा क्रॉस पट्टीला आकार द्यायला 0.75 इंचच घ्यायचं आहे. इथे या पद्धतीने मी क्रॉस पट्टीला आकार दिला. आता आपल्याला कटोरीला आकार द्यायचा आहे, तर कटोरीला आकार जमत नसेल तर या पद्धतीने द्या. पहा तुम्हाला मूळ कटोरी किती घ्यायची आहे हे लक्षात घ्या. तर ब्लाऊजवरती मोजा किंवा डायरेक्ट 6 इंच तुम्ही मूळ कटोरी टाकली तरी सुद्धा चालेल. इथूनही असं मी 6 इंचावरती मार्किंग करून घेते आणि एक लाईन अशी ओढून घेते. इथून पहा गळ्याजवळ 1 इंच मी घेते असं आणि अशी एक तिरकी लाईन ओढून घेतली आणि परत हा असा आकार दिला. तर यामुळे काय होतं, कटोरीला परफेक्ट आकार तयार होता. तुम्ही पाहू शकता इथं मूळ कटोरी आपली किती छान अशी तयार झालेली आहे. पहा या पद्धतीने हा आपला 40 साईजचा डायग्राम जो आहे तो तयार झाला आहे. आता इथे फ्रंट पार्टमध्ये आपल्याला पहा क्रॉस पट्टीसाठी अर्धा इंच मार्जिन वाढवायचं आहे. का? कारण इथं आपण पहा क्रॉस पट्टी जोडतो, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच मार्जिन हवं आहे, म्हणून इथं मी पहा हे अर्धा इंच मार्जिन घेतलं. आता हे तुम्ही पेपरवरती सुद्धा वाढवू शकता किंवा तुम्हाला ब्लाऊज पीसवरती वाढवायचं असेल तरीसुद्धा तुम्ही तिथे वाढवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. परंतु इथे मी तुम्हाला अर्धा इंच मार्जिन घेऊन दाखवलं तर ते ब्लाऊजवरती वाढवा. आता आपण या मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी कशी तयार करायची हे पाहूया. इथे पहा ही जी आहे ती आपली मूळ कटोरी आहे. इथे पहा वाढवताना अर्धा इंच वाढवायची. इथं वाढवलं मी अर्धा इंच, इथे मी फक्त पाव इंच वाढवलं. हुकाय पट्टीच्या साईडला 1.5 इंच, इकडे साईड पार्ट जोडतो, इकडे सुद्धा 1.5 इंच. आणि हे जे काही टोटल आपण वाढवलेलं आहे इथे त्याचा आपल्याला असा मध्य करायचा आहे. पहा इथे असा मध्य आला आणि 40 साईज आहे त्यामुळे आपल्याला थोडा पप जो आहे तो जास्त पाहिजे, म्हणून आपण इथं 1.5 ऐवजी 1.75 इंच वाढवायचं. किती घेतलं इथं मी 1.75 इंच. जर तुमची कटोरी तुम्हाला खूप अशी पसरट अशी होऊ नये असं वाटत असेल तर पहा इकडे कमी वाढवायचं आणि इथे थोडं पाव इंचाने जास्त वाढवायचं. तर हा आकार आपण देऊन घेऊ इथं या पद्धतीने आणि हा पार्ट सुद्धा आपण जोडून घेऊया. हुकाय पट्टीचा हा भाग जो आहे तो आपण जोडून घेतला. आता हा भाग किती येतोय 5.5, तर इथं सुद्धा चेक करायचं किती येते आणि 5.5 इंचावरतीच बरोबर मार्किंग करून घ्यायचं. इथे अर्धा इंच असं वरती एक पॉइंट देऊन हे असे पार्ट जोडून घ्यायचे. पहा या पद्धतीने हे मी जोडून घेतलं. आता आपल्याला टक्स द्यायचा आहे, तर टक्स देण्यासाठी पहा तुमचा टक्स सेंटरला येत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही टक्स द्यायचा आहे, किंवा तुमची मूळ कटोरी 6 इंचाची आहे त्यापेक्षा जर तुमची कटोरी जास्त भरत असेल तर जी मी पद्धत सांगणार आहे ती पद्धत वापरा. दोन्हीकडे तुम्हाला जेवढं मार्जिन लागतं तेवढं सोडून आपली मूळ कटोरी किती होती 6 इंचाची होती, तर त्याचा निम्मा 3, या साईडला 3 आणि या साईडला 3 असं घ्यायचं. आणि पहा आपला टक्स भरला 1.75 आणि इकडून ह्या भरला 1.75 असा इथे घ्यायचा आणि पहा जवळपास 3 इंच 40 साईज आहे म्हणून घ्यायचं. आणि इथून पहा असा थोडासा टक्स जो आहे अशा पद्धतीने द्यायचा, म्हणजे तुमच्या कटोरीला टोक येणार नाही आणि पफसुद्धा एकदम परफेक्ट येईल. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला इथं 40 साईजच्या कटोरी ब्लाऊजचा परफेक्ट डायग्राम जो आहे तो सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.